नमस्कार, आपण पाहत आहात Aph Times. मी प्रज्ञा पाटील. आज आपण मराठी सिनेमा सृष्टीतील एक बहुचर्चित व्यक्तिमत्व आणि सध्या चर्चेत असलेल्या घटनेबद्दल माहिती घेणार आहोत. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी, जिच्या नावाने घराघरात आपुलकी निर्माण केली आहे, ती सध्या एका वादामुळे चर्चेत आहे. प्राजक्ता माळी ही मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक गुणी अभिनेत्री आहे. तिने आपल्या करिअरची सुरुवात दूरचित्रवाणी मालिकांमधून केली आणि प्रेक्षकांच्या मनात घर केले. तिच्या जुळून येती रेशीम गाठी या मालिकेतील भूमिकेने तिला अफाट लोकप्रियता मिळवून दिली. प्राजक्ता माळी केवळ अभिनयातच नव्हे तर नृत्य आणि काव्यलेखनातही पारंगत आहे. ती आपल्या सामाजिक भानासाठी ओळखली जाते. मागे रान बाजार या वेब सिरीजमुळे प्राजक्ता माळी ही चर्चेत सापडली होती आणि आता परत एका वेगळ्याच कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये ती अडकल्याचं दिसतंय. प्राजक्ता माळी यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमादरम्यान सुरेश धस यांनी केलेल्या विधानांवर तीव्र आक्षेप नोंदवला होता. त्यांच्या मते धस यांचे वक्तव्य महिलांचा अपमान करणारे होते. त्यामुळे प्राजक्ता माळी यांनी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडे तक्रार देखील केली. प्राजक्ता माळी यांनी आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्या म्हणाल्या, महिलांचा सन्मान राखला गेला पाहिजे ही माझी किमान अपेक्षा आहे. त्यांच्या या विधानानंतर अनेक चाहत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला. महिला आयोगाने या तक्रारीची दखल घेत मुंबई पोलीस आयुक्तांना तातडीची कारवाई करण्याचे निर्देश दिले. यामुळे या प्रकरणाला आणखी गांभीर्य प्राप्त झाले. यावर प्रतिक्रिया देत सुरेश धस यांनी सार्वजनिकरित्या माफी मागितली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे वक्तव्य हेतुपरस्पर नव्हते आणि त्यांनी प्राजक्ता माळी यांना कोणत्याही प्रकारे दुखवण्याचा हेतू ठेवला नव्हता.
प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
धस यांच्या माफीचे प्राजक्ता माळी यांनी स्वागत तर केले आहे आणि त्यांनी आपली तक्रार मागे घेतली आहे. त्यांनी चाहत्यांचे आणि समर्थकांचे आभार मानले आहेत, ज्यांनी या प्रक्रियेत त्यांना पाठिंबा दिला.
आणि जाता जाता आज मी इथे हेही नमूद करू इच्छिते की आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाहीये, मी करू इच्छित नाही.
आणि आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकला.
या प्रकरणाने महिलांच्या सन्मानाबाबत समाजात एक महत्त्वाचा संदेश दिला जात आहे. अशाच काही नवीन अपडेट्ससाठी पाहत रहा APH Times. धन्यवाद.